हाय, मी Kokanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्गशीर्ष गुरुवारची मी तयारीसाठी इथे सगळी फळं आणून ठेवली. त्यानंतर जे सगळं काही पूजेसाठी लागणारं साहित्य सामान सगळं जे असेल तर ते मी आदल्या दिवशी आणून ठेवलं, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. तर ते इथे मी आता सगळं आज पूजा मांडणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारमधला हा पहिला गुरुवार आहे. तर मी पूजा कशी मांडते, मागच्या वेळेला पण म्हणजे मागच्या वर्षी पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता, तर तेव्हा तुम्ही बघितलात. तर ह्या वर्षी पण आता मी तुमच्यासोबत मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी पूजा कशी मांडते, मी माझ्या पद्धतीने मांडते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने पूजा मांडतो. तर मी माझ्या पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारची पूजेची मांडणी कशी करते तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही जर मला अजून इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, Kokanchi Kanya Sapna या पेजला. तर इथे मी पूजेची मांडणी करण्या अगोदर पहिल्यांदा इथे आपण जी पूजेची मांडणी करतो तर ती जागा स्वच्छ अशी साफ करून घ्यायची, म्हणजे लादी पुसून घ्यायची. जमीन असेल तर आपण सारवून वगैरे घेतो, म्हणजे गावाला सारवून घ्यायचं. त्याच्यानंतर मग पूजेची मांडणी सगळी करायचं. तर इथे मी पहिल्यांदा इथे रांगोळी काढून घेतली. पाटाच्या खाली पण रांगोळी काढायची, पाट इथे ठेवून घेतला. त्यानंतर पूजेची म्हणजे कोणत्याही कार्याची सुरुवात करताना आपण दीप प्रज्वलनाने करतो, म्हणजे दीप पहिल्यांदा दिवा लावूनच सुरुवात करतो कोणताही कार्यक्रम असेल तर. तसंच मी इथे पहिल्यांदा दिवा लावून घेतला. हा अखंड दिवा आहे, म्हणजे कसं रात्री जरी म्हणजे रात्री असा पंखा वगैरे चालू असल्यामुळे काही विझू शकत नाही, तर त्यामुळे मी अखंड दिवा इथे लावून घेतला आधी. त्यानंतर इथे जे आपण पाट घेतलेला आहे तर त्याच्यावरती इथे कपडा हंतरून घेतला. त्यानंतर तांदूळ ठेवले, तांदळाची रास घातली आणि इथे जे आपण कलश ज्याच्यामध्ये आपण देवीची स्थापना करणार आहे तर ते कलशामध्ये मी इथे 1.25 रुपये, त्यानंतर हळदी कुंकू आणि हे टाकून घेणार आहे फूल. त्यानंतर ही 5 प्रकारची पानं, गावाला कसं की म्हणजे 5 प्रकारची आपण पानं इकडून तिकडून गोळा करतो, म्हणजे ढाळी. तर इथे मी विकत घेऊन आली बाजारातून. त्यानंतर हा नारळ. तर अशी पद्धतीने मी ही सगळी त्याला मुखवटा पण लावून घेणार आहे. मुखवटा लावल्यानंतर देवीचं जसं रूप खुलून दिसतं तसंच त्या म्हणजे मुखवटा लावल्यानंतर रूप खुलून दिसतं. तर मी इथे जी स्थापना केली, मस्त साडी मागच्या वर्षीची घेतलेली साडी, तर ती पण इथे घालून घेतली. देवीला मस्त अशी वेणी घातली. त्यानंतर मंगळसूत्र सोन्याचं असेल तर तुम्ही घालू शकता, म्हणजे तुमच्यानुसार आहे की तुम्हाला कसं घालायचं आहे ते. तर इथे मी त्यानंतर खाऊची पानं ठेवली. त्यानंतर गणपती बाप्पांची पण स्थापना केली. सगळे कोणत्याही कार्याची सुरुवात आपण श्री गणेशापासूनच करतो, ते इथे ठेवली. तर ह्या अशा पद्धतीने मी माझी पूजा करून घेते. पुढे तुम्ही आता बघालच मी कशा पद्धतीने पूजा करते. तर पूजा झाल्यानंतर मी इथे लास्टला पुस्तक वाचून घेणार आहे, म्हणजे जी आपण कथा आहे तर ती वाचून घेणार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
ज्यावेळी म्हणजे पूजा मी ज्यावेळेला मार्गशीर्ष गुरुवारची सुरुवात मी ही लग्नाच्या आधीपासूनच केलेली. म्हणजे ज्यावेळेला आई उपवास करायची ना तर त्यावेळेला बघून बघून उपवास केले, म्हणजे आपण पण उपवास करूया. त्यानंतर म्हणजे उपवास करायला लहान मुलांना सगळ्यांनाच आवडतं, तर लहानपणापासूनच उपवास केले मी. तर त्यामुळे आत्तापर्यंत ही म्हणजे आता स्वतः स्वतः मांडणी करते. आईकडे होती त्यावेळेला आई कशी म्हणजे घट वगैरे बसवायची, त्याच्यानंतर आपण पुस्तक वाचन करायचो, म्हणजे जी कथा आहे ती वाचन करायची. तर आईपासून म्हणजे ज्या वेळेला मी माहेरी होते तेव्हापासूनच उपवास केलेच, म्हणजे सगळेच आपण उपवास, मार्गशीर्ष गुरुवार, त्यानंतर श्रावणातले सोमवार, हरतालिका आणि आपलं गोकुळ अष्टम, तर हे सगळे उपवास मी आधीपासूनच करत आलेले. तर आता आपण इकडे म्हणजे जी चालत आलेली आहे तेव्हापासून मग मी हे आता उपवास कंटिन्यू केलेले. तर इथे सगळं झालं, देवपूजा घट बसवून झाला. तर इथे मी तुपाचे 2 दिवे लावले, त्यानंतर तो अखंड दिवा पण लावलेला आहे. आणि नंतर आता बाकीची सगळी पूजा करून घेते. पूजा झाल्यानंतर मग मी पुस्तक वाचून घेईन, जी कथा आहे तर ती पण वाचून घेणार.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वज।
सकाळी 8:45 वाजता म्हणजे माझा घट मांडून झाला, घटाची स्थापना केली. त्यानंतर आता इथे मी जी कथा आहे ती वाचून घेते. तर असं होतं माझी पूजेची मांडणी. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं क्लीं ओम धन धन देही माम. ओम धनधान्य नमस्तुभ्यं निधी पद्माधिपायच्छ भवती तो प्रसादाय धनधान्यादी संपन्न. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ते एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथे तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिने पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवी.
अशा पद्धतीने मी इथे पूजेची मांडणी केली आणि मग पुस्तक वाचन झालं, पोथी वाचन झालं. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पूजा करताना माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघत असते. तर काय चुकलं असेल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूजा कशी वाटली हे पण मला कमेंटमध्ये सांगा.